लाडकीबहीण सुरक्षित नाही, badlapur प्रकरणी त्या नराधमांना फाशीची शिक्षा द्या. kolkata येथील घटनेने संपूर्ण देश हादरलेला असताना महाराष्ट्रातील badlapur येथे नराधमाने चिमुकलीवर केलेल्या अतिप्रसंगाच्या बाबतीत दिरंगाई करणाऱ्या असंवेदनशील सरकारविरुद्ध महाविकास आघाडीकडून महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली. मात्र कोर्टाने त्या बंदला अवैध ठरवले. राज्यात लाडकीबहीण सुरक्षित नसताना महाराष्ट्र सरकारचा नाकर्तेपणा व असंवेदनशीलपणा समोर आला आहे. राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी या घटनेबद्दल बोलायला 7 दिवस लावले, तर फिर्याद दाखल करण्याकरता पालकांना तब्बल 12 तास ताटकळत ठेवले. तेव्हा महाविकास आघाडीच्या वतीने महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली. माननीय न्यायालयाने देखील या बंदला अवैध ठरवले. खरे तर अन्यायाविरुद्ध आंदोलन करण्याचा सर्वांना मूलभूत अधिकार आहे. असे असताना देखील न्यायालयाने महाराष्ट्र बंदला आश्चर्यकारक स्थगितीचा निर्णय दिला. आम्ही संविधान मानणारे आहोत म्हणून महाविकास आघाडीने बंदचा निर्णय तूर्त मागे घेतला, पण आम्ही या दुर्दैवी घटनेविरोधात नाकर्त्या राज्य शासनाविरुद्ध काळ्या फिती लावून निशब्द आंदोलन करीत आहोत. यावेळी स्थानिक छत्रपती शिवाजी महाराज चौकात महाविकास आघाडीच्या वतीने पुकारण्यात आलेल्या या निशब्द धरणे आंदोलन प्रसंगी buldhana जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष तथा माजी आमदार राहुलभाऊ बोदरे, माजी आमदार सौ रेखाताई खेडेकर, शिवसेना नेते कपिल खेडेकर, नंदकिशोर खराडे, शहर प्रमुख श्रीराम झोरे, कैलास खराडे, काँग्रेस तालुकाध्यक्ष समाधान सोपेकर, शहराध्यक्ष अतहरुद्दीन काजी, निलेश अंजनकर, कुणाल बोदरे, डॉक्टर मोहम्मद इसरार, सचिन बोदरे, अशोक पडघान, जय बोदरे, रिकी काकडे, राष्ट्रवादीचे संतोष लोखंडे, रवींद्र तोडकर, प्रमोद पाटील, विजय गाडेकर, शिवनारायण मस्के, रोहन पाटील, विजय जागृत, मनोज खेडेकर, सचिन शेटे, विलास कंटोले, कैलास खराडे, भिका शेटे, विजय जागृत, धनंजय देशमुख, खविशचे अध्यक्ष ईश्वर इंगळे, अजिम शेख, भास्कर चांदोरे, राजू रज्जाक, गोपाल देवडे, अखिल खान, सुनील पवार, पप्पू जागृत आदीसह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. Live Maharashtra zone न्यूजसाठी महेंद्र हिवाळे. Live Maharashtra zone न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
kolkata येथे जे एका डॉक्टर महिलेवर अन्याय करून तिची हत्या करण्यात आली, त्याचबरोबर badlapur येथे दोन चिमुकल्या विद्यार्थ्यांवर जे अन्याय झालेला आहे, या सर्वांच्या निषेधार्थ आज आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने सर्व पदाधिकारी आणि जनता जनार्दन या मोर्चामध्ये सहभागी झालेलो आहोत.
त्यातल्या डॉक्टर मुलीवर झालेला बलात्कार आणि तिचा निर्घृण खून आणि संपूर्ण देश हादरलेला असताना महाराष्ट्रातल्या badlapur येथे देखील दोन बालिकांवर बलात्कार झाला आणि त्यानंतर महाराष्ट्रातल्या अनेक ठिकाणी अशा पद्धतीच्या घटना घडत आहेत. खरं तर एकीकडे लाडकी बहीण करत असताना ही लाडकी बहीण मात्र या महाराष्ट्रामध्ये सुरक्षित नाही हे इथं समजायला लागलं, हे जाणवायला लागलं आणि त्यातच सरकारचा असंवेदनशीलपणा हा ठळकपणे समोर दिसला. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी बदलापूरच्या घटनेबद्दल बोलायसाठी 7 दिवस लावले, 12 तास ताटकळत ठेवावं लागलं पालकांना आणि FIR दाखल होऊ शकला नाही. अशा पद्धतीच्या या असंवेदनशील सरकार आणि प्रशासनाच्या विरुद्ध महाराष्ट्र बंदची हाक जेव्हा देण्यात आली तेव्हा न्यायालयाने देखील या महाराष्ट्र बंदला अवैध ठरवलं. खरं तर घटनेमध्ये आंदोलन करण्यासाठी सर्वांना मूलभूत तो अधिकार आहे, पण असं असताना देखील कोर्टाने हा निर्णय आश्चर्यकारकरित्या दिला आणि कोर्टाचा मान ठेवत शेवटी आम्ही संविधान मानणारे लोक आहोत, आम्ही घटना मानणारे लोक आहोत आणि त्यामुळं महाविकास आघाडीने आजचा बंद जो होता जाहीर केलेला तो मागे घेतला. पण आज आम्ही सर्व निशब्द आंदोलन करत आहोत, प्रतिकात्मक आंदोलन करत आहोत. या संपूर्ण व्यवस्थेच्या विरोधात आम्ही असहकार पुकारला आणि या संपूर्ण व्यवस्थेच्या विरोधात आज आम्ही इथे निषेध म्हणून हे आंदोलन करत आहोत. महाविकास आघाडी chikhliचे सर्व पदाधिकारी आणि सर्व कार्यकर्ते या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. मला निश्चित खात्री आहे की सरकार या प्रसंगी तातडीनं कठोर पावलं उचलेल आणि बहिणींच्या सुरक्षेसाठी निश्चितपणे कसोशीने प्रयत्न करेल.